पन्हाळा तालुक्यातील यवलूज ग्रामपंचायत आणि श्याम शारदा संस्था यांच्या वतीनं झिम्मा फुगडी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत यवलूजमधील ताराराणी महिला मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला. गौरी गणपतीच्या सणानंतर सर्वत्र झिम्मा फुगडी स्पर्धेतून महिलांना प्रोत्साहन देण्यात येतं. पन्हाळा तालुक्यातील यवलूज ग्रामपंचायत आणि श्याम शारदा संस्था यांच्या वतीनं झिम्मा फुगडी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये यवलूजमधील ताराराणी महिला मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला. दरम्यान महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून झिम्मा फुगडीचा फेर धरत आनंद लुटला. तसंच फुगडी, घोडा, काटवटकाणा, सूप नाचवणं, घागर घुमवणं, छुई फुई, गोल रिंगण करून गायलेल्या गौरी गीतांनी कार्यक्रमाला चांगलाच रंग भरला. उखाणे स्पर्धेत सिद्धी काशीद, शशिकला सुलताने विजयी ठरल्या. काटवटकाणा स्पर्धेत स्वप्नाली कोळी, दीपाली जाधव तर फुगडी स्पर्धेत सोनम सुलताने, ईश्वरी आडनाईक, सई पाटील, प्राप्ती पाटील विजयी ठरल्या. स्पर्धेतील विजयी महिलांना येवलूजच्या सरपंच अर्चना पाटील, श्याम शारदा संस्थेच्या अध्यक्षा सारिका पाटील, जयश्री पाटील, शीतल मंडलिक, रुचिरा कोळी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देण्यात आलं. या स्पर्धेत अठरा महिला संघांच्या एकूण चारशे पन्नास महिला सहभागी झाल्या होत्या.